तर हा मी फिल्टर मागवलेला आहे, वॉटर फिल्टर.
वॉटर फिल्टर.
बघा कसं आहे, आहे ना छान, स्वस्तात मस्त, स्वस्तात मस्त काम केले.
याच्या अंदर बॉल्स आहे.
आणि हे बघा, नळ इथे आमचं ना खूप लांब होत होतं, आम्हाला भांडे घासायला खूप म्हणजे मागे जावं लागतं.
हम्म.
तर मी आणलेलं आहे हे.
हम्म.
आणि हे नळ आमचा मागेच आहे, तर आम्ही काय केलेलं, याला लावली आहे तोटी. ही माझ्याकडे तोटी होती ऑलरेडी, आणि मग मी ह्याला ह्याचं आणि हे असं पण करता येतं तुम्हाला, शॉर्ट पण करता येतं तुम्हाला, लॉंग पण करता येतं आहे ना, मस्त.
हम्म. हम्म. हो. हो.
आणि तुम्हाला मग असं पण वापरता येतं, जसं इकडे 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 असं फिरवता येतं.
हम्म.
बघा आम्ही असं छान काय म्हणतो त्याला, आयडिया केलेली आहे आम्ही अशी छानपैकी.
छान आयडिया लावली आहे मम्माने. आयडिया केली. हम्म. आणि इथे वॉलपेपर पण लावला.
हां, इथे वॉलपेपर पण लावला आहे आम्ही.
इथे आहे ग्रे आणि इथे आहे हा उरलेला, जे आम्ही कपाटाला लावला.
हां, असं केलेलं आहे.
त्याचा आता आमचं असं किचन मस्त दिसत आहे.
हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर उद्या तुम्हाला हाय करताय. तर सगळ्यांना सर्वप्रथम जय मा काली, जय मा काली म्हण.
जय मा काली.
<laughs> मागे बसली आणि हात करत आहे. आजचा व्हिडिओ सकाळपासून चालू झालेला आहे. आज आमचा बेत आहे इडली डोसा आणि काय सांबार चटणी चटणी <laughs> ते आज आमचं बनवणं चालू आहे.
सांबार चटणी चटणी.
तर माझ्याकडे इडली पॉट नाही आहे, ते खराब झालेलं होतं, तर मी इडली अशी बनवते बघा. आणि जास्त इडल्या नाही खात आम्ही. इकडे सांबार माझं बनवून झालेलं आहे आणि मुलांना सांबार प्यायचं असतंय बरं का, इडली डोसा निमित्त मात्र आहे. आणि इकडे काढून झालेला आहे. ओ शेट, सांडलं पाणी, भरून नका ठेवत जाऊ.
ओ गॉड.
आणि ते कांदा टोमॅटो सगळे कापून झालेले. आणि मिरच्या मी फोडणीमध्ये, फोडणी करताना मिरच्या फोडणीमध्ये टाकायची विसरली. ॲक्च्युली त्याचं असं झालं,
फोनवर बोलताना तडका नको मारत मम्मी.
हां तर काय झालं, मी फोनवर बोलत होती, म्हणजे मिशोवरती मी कंप्लेंट करत होती डिलिव्हरी बॉयची, आणि त्यामुळे काय झालं तुम्हाला सांगते, मिरच्या टाकणं विसरले.
त्यावेळेलाच मम्मी फोडणी मारत होती.
हां, तर कसं काम म्हणजे कसं आहे, आपण काही करता करता नाही का, एक सोबत दोन कामं नाही होत आहे ना ऋतू, एक सोबत दोन कामं नाही करायला पाहिजे नाही का.
हो.
तर ते काय झालं, काम करता करता मिरच्या विसरली.
ये.
आणि डिलिव्हरी बॉयची कर्तृत्व सांगते तुम्हाला, डिलिव्हरी बॉयने कर्तृत्व काय केली ते. हां, त्याचं काय झालं तुम्हाला सांगते. आमचा आज येणार होता ऑर्डर आणि त्याने काय केलं, डिलिव्हरी बॉयने कॅन्सल केलं. तर म्हणून आम्ही मिशोला कंप्लेंट केली कस्टमर केअरला जाऊन, ठीक आहे, मिशोवर जाऊन. तर त्याचं झालं असं तुम्हाला सांगते, कालची गोष्ट आहे, तो मी काही व्हिडिओ शूट नाही करू शकली, कारण हा मोबाईल जो आहे ना तो कोमल दुकानात घेऊन गेलेली होती. कोमल गेली होती दूध आणण्यासाठी आणि आमचं आलं होतं एक ऑर्डर, आणि हा ऑर्डर आला होता बघा आमचा सगळ्यांचा. <laughs> कोण आहे ओळखलं का?
हे बघा कोण आहे हे.
कमेंटमध्ये सांगा कोण आहे ते. तर आम्ही अशा ऋतुजासाठी, कोमलसाठी आणि माझ्यासाठी आम्ही हे घेतलेलं होत्या. तर याचा ऑर्डर आलेला होता, हां, चैन प्लस लॉकेट हा ऑर्डर आलेला होता.
लॉकेट.
आणि कोमल गेली होती दूध आणण्यासाठी. तर मी अवेअरनेस म्हणून सांगते तुम्हाला की जगात कसे कसे लोक आहेत. आता आमच्या इथे काय म्हणजे हे नाही आहे, काय नाही, C C T V camera वगैरे आहे नाही, लावणार आहे मी तर माझ्या घरी आता, किंवा बिल्डिंगवाले सगळे असे मिळून लावणार आहे म्हणतात. पण कसं आहे तुम्हाला सांगते, डिलिव्हरी बॉय आला, कोमल गेली होती दुकानामध्ये, तर त्याचा कॉल आला. तर कॉल आला तर तो मला वाटतं अर्धा तास आधी आला होता ना, त्यावेळेला नुकताच नव्हता केला त्याने, आधी अर्धा आधी आला होता.
एक एक अर्धा तास.
तर तेवढ्यात तो आला नाही, तर कोमल गेली दूध आणण्यासाठी. तर कोमलला मला वाटते एक दोनच मिनटं लागणार होते यायला, तर कोमल अजून यायचीच होती, तर तो वरती पोचला होता. वरती आल्यानंतर त्याने कॉल करायला पाहिजे, तुम्ही घरी आहे नाही. तो नेहमी करतो, नेहमी कॉल करतो की तुम्ही घरी आहात का, तर आम्ही असलं तर आम्ही त्याला म्हणतो हो आहे, किंवा तो निघायचा असेल. लास्ट टाईम काय झालं होतं, आम्ही कुठेतरी गेलो होतो बाहेर आणि त्याचा कॉल आला होता आम्हाला. तर ऋतूच्या घरात एकटी असते तुम्हाला माहिती आहे, आम्ही लॉक लावून जातो. तर आम्ही म्हटलं नाही आम्ही घरी, तर पार्सल इकडे तिकडे आजूबाजूला कुणाला देण्याचा काही प्रश्नच नाही. तो निघून गेला, निघून गेला. मला वाटते दोन तीन दिवसांनी तो पार्सल द्यायला आला. तर कसं आहे, त्याला आम्ही म्हणतो आता आम्ही नवीन आहे, तर ॲड्रेस काय आमचा तेवढा आम्ही मिशोवर अजून टाकलेला नाही ना. काय झालं आहे आपला अपडेट होत नव्हता बहुतेक.
हा, परफेक्ट टाकला नाही आपण. हम्म.
हां, मुलांनी ते करण्याचा प्रयत्न केला अपडेट, पण काही झालं नाही वाटते तेवढं. तर त्याला माहीत आहे की अमुक अमुक ठिकाणी, त्याला मी नेहमी म्हणते तू कॉल करून येत जावा. तर ठीक आहे, त्याने कॉल केला आम्हाला, अर्धा एक तास पहिले कॉल केला होता. तो जेव्हा इथे आला तेव्हा कडी घातलेली होती. त्याने आम्हाला कॉल करून विचारायचं ना की तुम्ही कडी घालून गेले तर तुम्ही घरी आहात की नाही आहात. तर त्याने काय केलं माहिती आहे का, डायरेक्ट त्याने जी कडी होती ना कोमल घालून गेलेली, ती त्याने अशी काढली काढली आणि बघून राहिला घरामध्ये.
डायरेक्ट कडी खोलली.
ठीक आहे, मी इथे पलंगावर बसली आहे, ऋतुजा इथे बसलेली आहे, कारण आम्ही दोन गाद्या आहेत, तर मी खाली गादी टाकते, मी आणि ऋतुजा झोपते तिथं.
आणि सकाळ सकाळची गोष्ट ही.
ऋतुजा सकाळ सकाळची गोष्ट आहे. तर तुम्ही सांगा, विदाऊट माय परमिशन त्याने दार उघडायची गरज नाही. ठीक आहे, कुणाला विचारायला पाहिजे. जर सपोज आपण कुणाकडे गेलेलो आहे आणि त्याने दाराला कडी घातलेली आहे, ठीक आहे,
तर आपण आधी फोन करू, आसपास विचारू.
किंवा आपण त्यांची वाट बघू, है ना. आपण डायरेक्ट त्यांच्या घरची कडी कशी काढणार आहे? घरामध्ये काही इश्यू येऊ शकते, प्रॉब्लेम येऊ शकते, कुणाच्या घरी चोरी होऊ शकते, काही पण होऊ शकते. तुम्हाला काही गरजच नाही, घ म्हणजे घडेल त्यांच्या घरी, ठीक आहे, आणि प्रॉब्लेम कुणाला येणार, आपल्यावर येणार, है ना. असं करायचं नसते, कॉमन सेन्स आहे ही गोष्ट. तर मी त्याला तेच म्हटलं, म्हणजे तो पहिल्यांदा ऑर्डर देऊन गेला, नंतर नाही, पहिल्यांदा ऑर्डर नव्हता देऊन गेला, पहिल्यांदा तो म्हणजे देऊच नाही शकला, कारण त्याने कडी काढली.
कारण कोमलताई फोन घेऊन
आणि हां, मी त्यावेळेला बोलणार होती, माझ्या डोक्यात होतं बोलायला पाहिजे, पण आम्ही तेव्हा तेव्हा नाही बोललो आम्ही, ठीक आहे.
आम्हाला शॉकच बसला होता की कोणी दार उघडलं.
ए म्हणजे आमच्या इथलं दार ना लगेच असं कुणी, म्हणजे आमच्या इथलं दार ना असं कुणी खोलू नाही शकत, ठीक आहे.
आवाज होतो.
हां, आवाज होतो, कोमल कडी काढते आवाज होतो. म्हणजे कोमल आत्ताच गेली आणि आत्ताच लगेच कशी काय आली म्हटलं परत.
आणि एकदम बारीक कडी खोलली होती.
हां, तर मग का नाही, आम्ही तेव्हा शॉकमध्ये होतो, पण आम्हाला असं वाटलं, आम्ही विचार केला, म्हटलं बोलायला पाहिजे. ते बोलल्याशिवाय होत नाही आजकालच्या जगात, लोकं किती मूर्ख आहेत तुम्हाला माहीतच आहे. हां, आपण जे चांगल्याने त्यांच्याशी वागतो बोलतो त्याचा ते फायदा उचलतात.
मग हां, म्हणजे आम्ही तर डिलिव्हरी बॉय तर आम्ही त्याच्याशी चांगल्याने बोलायचो आणि मग त्याला असं वाटलं असेल ह्यांना काही म्हणजे तेवढं समजत नसेल दुनियादारी वगैरे, ठीक आहे.
पचतच नाही ते. एक दोनच ऑर्डर मध्ये आलता तो, हे हँडवॉशची बॉटल आणि एक तो वायपर, त्याच्यासाठी चालता तो.
हां, त्याच्यासाठी आलेला होता. तो काही म्हणजे एकदा दोनदा आलाय तर आम्हाला काही असं वाटलं नाही, चांगल्याने बोलत होता, आम्ही पण चांगल्याने बोलत होतो, ठीक आहे.
हम्म.
आम्हाला असं काही वाटलं नव्हतं की आपण जे काही चांगुलपणाने बोलतो त्याचा लोकं असे फायदा घेतील. त्याने कडी काढली, मग मी त्याला तेव्हा काही बोलली नाही. जेव्हा परत तो आला इथं इथल्या बिल्डिंगमध्ये वगैरे फिरला असेल, मग तो आला थोड्या वेळाने, मला वाटते अर्ध्या तासाने काय तर आला असेल. मी त्याला म्हटलं की तू कडी कशी काय काढलीस बरं, हां, घरामध्ये कुणी आहे नाही आहे, तू दार वाजवायला पाहिजे आधी की तुम्ही घरात आहात का.
चांगल्यानेच बोललो होतो आम्ही.
आम्ही त्याला चांगल्यानेच बोललो की तू कडी कशाला काढली बरं, असं नाही करायला पाहिजे. तर भडकला, म्हणजे इगो हर्ट झाला, है ना, इगो हर्ट झाला की ह्या मला बोलतायत म्हणून. अरे असं नाही ताई, असं नाही ताई, असं नाही आहे ना.
तो चांगला असताना तर वेगळं रिएक्ट केलं.
नाही, वेगळाच रिॲक्ट केलं असतं की हा ताई माझ्याकडून चुकलं, असं कुणाचं.
पहिली गोष्ट तर कधीच नसती खोलली.
पहिली गोष्ट तर त्यांनी कडी नाही खोलायला पाहिजे. दुसरी गोष्ट की तो डायरेक्ट म्हणजे हे करायला लागला, हुज्जत घालायला लागला. तर मग माझं तुम्हाला माहीतच आहे दिमाग,
म्हणजे मनात चोर होता त्याच्या.
आणि मम्मीने पेमेंट केली आणि तो पार्सल घेऊनच जायला लागला.
हां तेच तर. पार्सल पण देऊन नाही का, तर म्हणजे तो पार्सल न देताच चालला होता. मी ह्या पण म्हणते काय पार्सल घेतलं नाही का तू, म्हणते त्याच्या हातातून. मग पार्सल वगैरे घेतलं आणि त्याला तो काय म्हणायला पाहिजे, ठीक आहे ताई, ठीक आहे, माझ्याकडून चुकी झाली, परत असं करणार नाही. असं कसं कोण खोलू शकते, आजकालचा जमाना इतका वाईट आहे तुम्हाला सांगते. म्हणून इतकी मी ना अशी म्हणजे इतकी मी हे राहते, काय म्हणते त्याला, सतर्क राहते आणि एकदम डोकं
सतर्क.
कॉशियस राहतो.
कसं आहे, आम्ही आधीच एकटे राहतो, हां, दोन मुली आहेत आपल्या मागे.
हम्म.
मी स्वतः पण खूप म्हणजे म्हणजे ना कसं आहे तुम्हाला सांगते, लोकं असे असल्यामुळे लोकं जे आपल्याशी वागतात तशीच मी त्यांच्याशी वागते. कसं आहे, मी खूप चांगल्याने वागते आधी, मी काही आधी माझ्याकडून काही होऊ नाही देत, ठीक आहे, मी चांगल्यानेच वागते कुणाशी, पण लोकं ज्या पद्धतीनं रिॲक्ट करतात ना, मग मला त्या पद्धतीने त्यांच्याशी रिॲक्ट करावं लागते. कारण कुठेतरी मी हा विचार करतो, अरे आपलं तर नाही कुठे चुकत ना, आपण तर नाही रिॲक्ट करत नाही.
हम्म.
तर आम्ही शॉक होतो की त्याने हुज्जत घातली. तर मग शेवटी आता त्याने काय केलं तुम्हाला सांगते.
हा. मग पार्सल तो परत दे द्यायला वरती आला ना पायरीवर, तर बोलत बोलत गेला की मैं ऊपर नहीं आ सकता, आपको नीचे ही आना पड़ता ऑर्डर लेने के.
हां, तो बडबड करत गेला. हां हां, तर तो आमच्याशी काही बोलला, तर मग म्हटलं आता ठीक आहे.
हा.
काल आम्ही त्याची कंप्लेंट नाही केली, ठीक आहे. आज आमचं पार्सल येणार होतं, तुम्हाला माहीत आहे मला चष्मा लागला आहे, तर मी चष्मा हे करायला गेली, मागे बघायला गेली, तर मला काही तेवढं आवडला नाही, फिटिंग होती नाही. तर मग मी काय केलं, ऑनलाईन मागवला. कोमलला पण चष्मा मी ऑनलाईन मागवला आणि माझ्यासाठी पण मागवला. ते आज ऑर्डर येणार होता. तर आता मी स्वयंपाक करायला गेली, तर तेवढ्यात मला ऋतुजाने म्हटलं की मम्मी आज ऑर्डर कॅन्सल केला आहे. म्हटलं काय आलं आहे बघू म्हटलं, तर माहीत पडलं चष्मा येणार आहे. तर चष्म्याची मी इतके दिवस झाली वाट बघत आहे, कारण कसं आहे नंबर काढलेला आहे आणि मग तो हे होईल ना, वाढतो किंवा तो चष्मा तेवढा करेक्ट बसणार नाही मला, तर म्हणून नाही का मी वाट बघत होती, म्हटलं येईल, बघते तर काय ह्याने ऑर्डर कॅन्सल केली आहे.
वाढतो. हम्म.
म्हटलं इथे तोच येतो, म्हणजे तोच आहे. मग माझं डोकं सटकलं, कारण मी त्याला एक एक चान्स दिला होता की तो अजूनही येऊ शकतो आणि आला तर आता कसं आम्हाला चांगलं नाही वाटणार, तो परत आमच्याकडे ऑर्डर द्यायला आला ना तर आता ते डोक्यात बसलेलं राहील. तर त्याने ऑर्डरच नाही घ्यायला पाहिजे, म्हणजे घेऊन ऑर्डर त्याने केला आहे कॅन्सल. मग माझे सटकले. आता म्हणले ह्याला ना चांगला धडा शिकवावा लागते की समोरची व्यक्ती कशी आहे. ठीक आहे, तर आता मी काय केलं आहे, मिशोवरती केली कंप्लेंट. आणि अजून कुठे कंप्लेंट करायची होती,
अजून तो जर त्यांनी काही इंटरव्ह्यू नाही केलं किंवा त्याला काही सबक नाही शिकवला,
म्हणजे आता आम्ही म्हणजे आता आम्ही मिशोवाल्यांना म्हटलेलं आहे की तुम्ही कंप्लेंट आमची हे करा.
कन्झ्युमर कोर्टमध्ये फाईल करायची मग कंप्लेंट.
हां, जर जास्त उडायला लागला तर आता मी काय करते, त्याची हे करते, जर तुला नाही करायचं आहे, नाही ऑर्डर घ्यायची आहे, घेऊ म्हणजे घेऊच नको, ठीक आहे, ऑर्डर कॅन्सल
लिगली ॲक्शन, लीगल ॲक्शन.
लीगल ऍक्शन घ्यायची.
करायचा, लिगल ॲक्शन. कसं आहे, माझा एक स्वभाव आहे, आम्ही कुणाच्या छेडी जात नाही, कुणाला काही म्हणत नाही, कुणाला काही करत नाही, पण माझ्या छेडी आलं ना मी काही सोडत नाही, हा माझा स्वभाव आहे. कारण कसं आहे, आज आम्ही एकटे दुकटे राहतो, आम्हाला थोडं सतर्कतेनेच राहावं लागतं. आणि माझा जो एकंदरीत स्वभाव आहे ना, मी मदत करते, सगळं करते, पण मला जर फालतू जर कुणी वाईट याने, हां आपण चांगलं राहतो ना, तेच तेच प्रॉब्लेम होत आहे.
ते वीकनेस म्हणून घेतात लोक. करून जे बोलतात ॲटिट्यूड दाखवतात ना,
हां, लोकांना म्हणजे आम्ही इतकं प्रेमाने बोलतो ना, लोकांना काय वाटतं माहिती आहे का, की आज शॉक बसतो त्यांना.
शॉक बसतो त्यांना की आमच्याशी पण कोणी असं बोलते.
हां, जसे भाजीवाले असो, कुणी असो, म्हणजे असं मी एकदम हे नाही असं
खाली पाडून नाही बोलत.
काका, दादा, मावशी, ताई.
खाली, हां तेच तर. आता ते लोकांना का नाही आजकालच्या जमान्यात ते राहिलेलं नाही आहे की कुणी प्रेमाने दोन शब्द बोललो, त्यांना असं वाटतं अरे आमच्याशी कसे काय चांगल्याने हे वागत आहेत, आमच्याशी कसे बोलत आहेत. तर ह्याचा अर्थ आता हे समजतं की लोकं त्यांना बिलकुल इज्जत देत नाही, कवडीची इज्जत देत नसतील मला वाटते लोकं त्यांना.
आणि आपण दिली की त्यांना शॉक बसतो की ही काय एवढे चांगल्याने बोलते आपल्याशी.
हां, आपल्याशी कसे काय एवढे लोकं चांगल्याने बोलू शकतात नाही का. माझी मुलं पण बघतात की मम्मी किती चांगल्याने वागते, वाग म्हणते अजून.
दुकानदार सुद्धा धडाने वागत नाही.
हां, तर मग हे काय म्हणते, हां तर हे काय म्हणते माहिती आहे का, की तू इतकी चांगल्याने बोलते ना म्हणून लोकं असे करतात.
ते कुणाशीच नाही वागत कधी.
मी चांगल्याने बोलले त्याचा अर्थ हा थोडी आहे की तू दार खोलशील, आमचं कडी खोलायची हिंमत कशी केली.
त्यांना वीकनेस वाटते ते आपलं जे चांगलं आहे.
विकनेस नाही आहे, विकनेस नसतो. एक सिंगल मदर जर राहत आहे ना तर ती विकनेस नाही आहे, ती काय म्हणतात ना, ती अजून जास्त डेंजर असते हे समजायचं.
डेंजर.
कारण जेव्हा कसं आहे, ती आपल्या फॅमिलीला स्वतःला प्रोटेक्ट करत असते है ना. असं नाही की ती एकटी राहत आहे, हिच्याकडे माणूस नाही जसं त्या, म्हणजे मी मग दहा माणसांना भारी आहे, माहितीच आहे तुम्हाला, मला खोटं बोललेलं चालत नाही. हां, तर असं आहे. आणि ते कसं आहे, आपली गलती त्याने मानायला पाहिजे होती, तर मानली नाही. आता बघू आता काय होतं, तुम्हाला अपडेट देईल. तर ह्या विषयावर मी व्हिडिओ बनवणार नव्हती बरं का, पण म्हटलं चला आपण बनवायला पाहिजे.
नाही, असे व्हिडिओ खूप येतात ना, डिलिव्हरी बॉयने हे केलं, डिलिव्हरी बॉय घरात घुसला, डिलिव्हरी बॉयने चोरी केली, या फिर अगर आपण ऑलरेडी पे करून देतो एखाद्या प्रोडक्ट पार्सल.
लोक आता हां, मागे एक हां ते पार्सलच गायब करतात. तसं आपलं एक झालं होतं, आमचं एकदा झालं होतं, आम्ही काहीतरी काजू कतली मागवली होती लक्ष्मीपूजनच्या वेळेला हल्दीरामची, आणि एक पावचंच पॅकेट होतं, ते घरापासून दूर होतं.
हम्म हम्म कारण की आमच्या घरापासून दूर आहे ना.
म्हणजे मी अं, यूट्यूबवर तेव्हा नव्हतो आम्ही. हां, यूट्यूब तेव्हा आम्ही चालू केलं नव्हतं.
हम्म.
तर आम्ही आधी पे केले. आधी आम्ही पे कधीच नाही करत तेव्हापासून सांगतो बरं का, आहे ना ऋतुजा.
हो.
आम्ही काय करतो, कॅश ऑन डिलिव्हरी करतो. तर काय झालं, मी आधी पे केलेलं होतं आणि त्याने नाटक केलं, गोल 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 फिरत बसला. असं सांगितलं त्याने की तुमचं घरच नाही सापडत आहे, घरच नाही सापडत आहे. आणि त्याने ते स्विगीवरून मागवलं होतं आपण,
आणि ते असं आहे
हा, आणि रिफंड पण नाही दिला.
रिफंड पण नाही दिला.
असं आहे की जर ते ऑर्डर नाही झालं आपल्याला तर ते त्यांनाच त्यांना ठेवायला देतात ते.
हां, त्यांना ते ठेवायला देतात. मग मी स्विगीवाल्या नाही, आपण स्विगीवाल्यांना कॉल केला होता ना.
किंवा तुम्ही घेऊन घ्या असं म्हणजे त्यांचं कन्झ्युम.
आणि ते रिफंड पण किती देतात माहिती आहे का?
हा, पण रिफंड नाही दिला.
अर्धा देतात ते लोक, माहिती आहे का? असे पण लोक आहे, बदमाश लोक.
<laughs> तेच तर.
मग आपण बदमाशला पण भारी बनायचं असते. हा ना, बदमाशी असेल आपल्या घरामध्ये, जेव्हा तुम्ही घराच्या बाहेर पडता, जगामध्ये तुम्ही वावरता ना, तर तुम्ही व्यवस्थित वावरायला.
या फिर सोशल मीडिया पर पण येतात.
हां, नाही, मागे काय झालं माहिती आहे का? कुठला डिलिव्हरी बॉय होता फ्लिपकार्टचा का कुठला तरी माहीत नाही, तो नाही का त्या बाईला सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये झाले, तो बाईला नाही का असं टच करत आहे, हात लावला त्याने, हात लावला समोरून, माहिती आहे का तुम्हाला? समजलं असेल मी कुठे म्हणा. तुम्ही कंप्लेंट कराल, हे कराल, मग त्या बाईला पण काय काय बोलत होते. खरं त्या बाईची काही चुकी असेल का?
ते सीसीटीव्ही डायरेक्ट दिसत आहे.
तिला असे सी सी टी व्ही कॅमेरामध्ये दिसत आहे, हात लावला. आणि अजून एक काहीतरी केस झाली होती की ती आता काहीतरी केरळची केस काहीतरी ऐकलं मी, ते आता ते माहीत नाही कितपत हे आहे ते. मी दोन चार वेळेचा व्हिडिओ बघितला पण मला काही कळलं नाही त्यातलं.
काय होतं ते?
असं काहीतरी टच झालं म्हणे तिला, असं समोरून असं टच करत होता तो म्हणे, आणि मग सुसाईड झाली वगैरे म्हणत होता.
हा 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 ते बसमध्ये, ट्रेन मध्ये.
हा, बस मध्ये.
ट्रेन ट्रेन
तर कसं आहे, ह प्रत्येक वेळेला माणूसच चुकीचा असतो आणि बाई चुकीची असते नाही आहे, ते तुम्हाला दिसतंय तिथे.
ट्रेन होती.
ठीक आहे, तुम्हाला ॲक्च्युली आपण पण कुणावर असे हे नाही करू शकत खोटं.
ॲलिगेशन्स नाही लावू शकत.
हां, तुम्हाला जे खरंच तुमच्यासोबत घडलंय तरच तुम्ही हे करायला पाहिजे. तर एक दोन बायकांनी असं म्हटलं, म्हणजे त्यांच्या नजरेत येतं की हिच्याकडे माणसाचे कपडे नाही दिसत आहे, म्हणजे हे लोक एकटे राहत आहे. माहिती आहे, मी मंगळसूत्र घालायची, मी याच्यासाठीच मंगळसूत्र घालायची आणि मला पण आत्ताही वाटते की आपलं प्रोटेक्शनसाठी घालायला पाहिजे. मला खूप लोकांनी म्हटलं, आता डिलिव्हरी बॉयला होऊ शकते दिसत असेल की गळ्यामध्ये काही मंगळसूत्र नाही आहे, असं पण काही असेल.
हो. हो. हो.
त्याने कधी आपण आपल्या घरून कधी माणसाने दार नाही उघडलं ना.
लोकांना म्हणजे आपण हां, माणसाने दार नाही उघडलं.
नेहमी कोमल, मी किंवा तू.
आता एक महिना झाला आम्हाला इथे राहून, म्हणजे कोमल येते किंवा मी येते. आणि झालेलं कसं होतं म म्हणजे त्या दिवशी की कोमल मोबाईल घेऊन गेली होती. आता फोनपेने आपण पे करणार ना, कॅश तर नसते माझ्याकडे, जे काही थोडं बहुत असते ते अकाउंटमध्ये असते. त्याच्यामुळे फोनपे नसल्यामुळे हे झालं की ती बाहेर गेलेली होती, तेवढ्यात कडी काढून म्हणजे काही काही करू शकत होता तो. तुम्ही म्हणता असं तू लॉक लावून नको जात जाऊ, पण मुलांना कधी कधी सेफ्टीची फार गरज आहे.
आम्ही तर मम्मीला म्हणतो की लॉक लावून जा.
हो, लॉक लावून जा.
पुष्कळसे म्हणजे जॉब करणाऱ्या ज्या लेडीज वगैरे आहे, दोन्ही पॅरेंट जॉब करतात ना, तेव्हा ते लॉक लावून जातात आपल्या मुलांना. आणि म्हणून सांगते, हां, म्हणून सांगते मी जॉब म्हणजे ना काही एक दोन जॉब केलेले आहे, पण मी जॉबच्या अगेन्स्ट ह्याच्यासाठी आहे की अख्खा दिवस तुम्ही आपल्या मुलांना ठेवून जाता, तुम्ही बाई नाही लावू शकत.
घरी कोणी येते आणि दार उघडेपर्यंत जातच नाही.
ठीक आहे, तुम्ही तेवढ्या पगारामध्ये तुम्ही काय बाई लावणार आहे. आणि कसं आहे, असं जर पाळणाघरामध्ये पण मुलांना ठेवायला देतात ना, तिथे पण बघता तुम्ही मुलांना मारतात करतात. आता किती न्यूजमध्ये येते की मुलांना, हां, की त्या मुलाला असं उलटं पकडलं आहे.
हो, त्या दिवशी पण आलत न्यूज मध्ये.
असे पण लोक आहे. म्हणजे कसं आहे, भरपूर पैसा असेल ना तेव्हा तुम्ही आपल्या घरी अशी बाई लावू शकता, पण
पटकत आहे खाली.
ते सुद्धा मारतात.
तसंही नाही ना, काही काही गॅरंटी नाही आहे आजकाल लोक.
ते सुद्धा मारतात.
म्हणून मी सांगते तुम्हाला, मी फोटोग्राफी फील्डमध्ये आली, प्रॉब तेच तर प्रॉब्लेम होतो आहे, त्रास होतो आहे, पण ठीक आहे.
कोण कुठली बाई कुठे राहते, काय करते काय माहिती.
पण कुणाची गॅरंटी नाही आजकाल. बाहेरचे जे लोक आहेत ना असे कामवाले वगैरे ना, त्यांची काही गॅरंटी नाही की कधी ते तुम्हाला एकटं बघून कोणता प्रॉब्लेम करतील, काय करतील. त्यासाठी सतर्क राहावं लागते.
कामाला बायका सुद्धा चोरी करतात.
आणि तेच तर मला सगळे म्हणायचे, तू म्हणजे आधी माझ्याकडे कामाला बायका यायचे ना, मी त्यांना चहा द्यायची, उरलेलं जेवण द्यायची, काही द्यायची, तर ते मला म्हणायचे अरे कामाला बाईशी ना एवढं चांगल्यानं बोलायला नाही लागत. पण बरोबर आहे ते, कामाला बायका डोक्यावर बसतात. आणि विषय आता लांबत आहे तुम्हाला सांगते, पण कामाला बाईला ना आधी आमच्याकडे एक बाई होती, ती आधी रडायला लागली. तिचे पप्पा असतानाची गोष्ट आहे. म्हणे माझं तिचं काहीतरी नवरा वारला होता, एक मुलगा होता लहान तिला.
तू जरा दरवाजा समोर.
तर ती काय म्हणे की माझा नवरा वारला आहे म्हणे, आणि मलाच माझी सासू कामाचे पैसे, जी काही ती माझ्याकडे काम करत होती, सासू सुना दोघी काम करत होत्या, एकत्र यायच्या. तर ती काय म्हणे, ती माझी सासू पैसे घेऊन घेते कामाचे म्हणे सगळे, ठीक आहे. तर मला म्हणे माझ्याकडे काही पैसे उरत नाही म्हणे. आणि तिला माहीत होतं की ही मदत करणारी आहे, तर ठीक आहे, मी तिला मदत केली. तर ती नंतर नाही का काय करायला लागली, पैसे मिळाले तर ती कामाला यायची ती बंद झाली. तर असं आहे, पैसे तिने ते हे करून घेतले. तर कसं असते तुम्हाला सांगते, जगात काही भरोसा नाही राहिलेला आहे, कामाल्या बायकांचा नाही भरोसा राहिलेला आहे. आणि कुठे तुम्ही बाहेर जाता तिथे तुम्हाला सतर्क राहावं लागते, कसे कसे लोक तुमची छेड काढायला बघतात.
आता कंप्लेंट केली आहे त्यांनी.
हां, आता कंप्लेंट केलेली आहे. असे बदमाश लोक असतात. आणि आई ग, चला आता मी करते डोसा बनवते.
सांभाळून.
सगळं चटणी वगैरे सगळं बनवून झालेलं आहे. आणि आता कोमलने इथे आणून पण ठेवलेलं आहे. काय काय आणलं कोमल तू? डोसा मी ते कांदा टोमॅटोवाला बनवून देते, तुम्ही बसा खायला.
इडली, डोसा, हो,
तर बघा मी इथे बसली बोलत, <laughs> कोमलने ते डोसे टाकले पण.
ये ना, तू तर ये.
तर बघा असा डोसा कोमलने टाकलाय. आता कोमलला डोसा बनवता येते. ॲटलिस्ट काहीतरी पदार्थ, थोडे तरी पदार्थ आले पाहिजे नाही का. इथे कोमलने आणून ठेवलेलं आहे चटणी, डोसा, सांबार,
सांबार,
चटणी.
सांबार चटणी, चटणी, डोसा, डोसा, इडली, इडली.
हम्म.
चलो खाओ.
हम्म.
चलो
आणि बघा मी हा चम्मच ह्याच्यातून आणला, डीमार्टमधून आणला.
डी मार्ट.
बघा इतका हेवी आहे ना, तुम्हाला काय सांगू, जड आहे. चला वाढवून देतो मी तुम्हाला. तर इथे बनला आहे आमचा उत्तप्पा, उत्तप्पा उत्तप्पा, व्हेजिटेबल डोसा, दोन्ही नाव आहे त्याच्या म्हणा.
ये हो गया वेजिटेबल डोसा, उत्तपम.
चलो खाणे.
ये ये वाला डोसा सबसे हेल्दी होता है.
हां, तर इथे ऋतुजाचं चाललंय जेवण.
हम्म, डोसा चटनी.
कसं बनलंय?
हम्म हम्म.
मस्त आहे. खावा.
हम्म.
नाही, ही आपली फ्राईड इडली आहे आणि डोसा.
हम्म.
तर इथेच आता मी व्हिडिओचा एंड करते. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.